सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिकेने इंदिरानगर परिसरातील जॉगिंग ट्रॅक ते साईनाथ नगर डीपी रस्ता तयार केला आहे. तो अतिशय निकृष्ट दर्जाचा असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केला जातोय. मात्र Nashik महानगरपालिकेच्या माध्यमातून इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक ते साईनाथ नगर या ठिकाणी डीपी रस्त्याचं काम करण्यात आलं. मात्र हा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा असून या ठिकाणी अनेक इलेक्ट्रॉनिक पोल्स आहेत. या ठिकाणचे इलेक्ट्रिक पोल न हटवता, इलेक्ट्रिक पोल्स दुसरीकडे स्थलांतरित न करता तसेच अतिक्रमण न काढता या रस्त्याचं काम करण्यात आलंय, असा आरोप आता सामाजिक कार्यकर्ते देवेंद्र पाटील यांनी केला आहे. या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून यामध्ये Nashik महानगरपालिकेचे अधिकारी तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी यांचे देखील संगनमत असल्याचा आरोप यावेळी सामाजिक कार्यकर्ते पाटील यांनी यावेळी केला आहे. हा रस्ता जवळपास दहा ते पंधरा कोटींचा असून त्यामध्ये शंभर टक्के घोटाळा झाल्याचा आरोप देखील पाटील यांनी केला.
मी देवेंद्र पाटील, राहणार इंदिरानगर परिसर, Nashik मनपाने मागील काही दिवसापूर्वी इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक ते साईनाथ नगरपर्यंत एक डी पी रस्ता तयार केलेला आहे. तो रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा बनवलेला आहे. तसेच या रस्त्यामध्ये अनेक इलेक्ट्रिक पोल्स वगैरे आहे. इलेक्ट्रिक पोल्सचे शिफ्टिंग न करता तसेच काही ठिकाणी अतिक्रमण न काढता हा रोड बनवण्यात आलेला आहे. या रोडमध्ये शंभर टक्के अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर आणि तेथील लोकप्रतिनिधी यांचं शंभर टक्के काहीतरी भागीदारी असेल, कारण की असा निकृष्ट दर्जा, जवळजवळ तो रस्ता दहा ते पंधरा कोटी रुपयाचा असून हा रस्ता इतका घाण बनवलेला आहे, त्याचे थर वगैरे हे चेक करायला पाहिजे. या तसेच सदर रस्त्याबाबत आम्ही काही सामाजिक कार्यकर्ते प्रशांत जाधव, अजिंक्यदादा गीते मिळून माहिती अधिकारातून सदर माहिती काढण्यात येईल व त्याबद्दल न शंभर टक्के येत्या पुढील काळात हायकोर्टात पिटिशन दाखल करण्यात येईल.
या रस्त्याच्या कामाविरोधात स्थानिक नागरिकांनी देखील नाराजी व्यक्त केली असून सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील या विरोधात उच्च न्यायालयात याचिका देखील दाखल करणार असल्याचं सांगितलं आहे. मात्र साईनाथ नगर ते इंदिरानगर या ठिकाणच्या परिसरातील अनेक नागरिकांना या रस्त्यावरून ये जा करताना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. स्थानिक हॉटेल्स त्याबरोबर असलेल्या आस्थापनांच्या वाहनांची पार्किंग थेट या रस्त्यावर असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणात स्थानिक नागरिकांकडून प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला जातोय. मात्र याच परिसरातील जॉगिंग ट्रॅक परिसरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांकडून या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असल्याने जॉगिंग ट्रॅकवर येणाऱ्या नागरिकांना या रस्त्यावर ये जा करताना मोठ्या प्रमाणात नाहक त्रास सहन करावा लागतोय. यामुळे तात्काळ महापालिकेने त्यासोबत स्थानिक प्रशासनाने या ठिकाणची असलेले अतिक्रमण आणि अवैध पार्किंग ही हटवावी अशी मागणी आता स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून जोर धरू लागली आहे. Jagar Jansthan bureau report, Nashik.